नुकत्याच सादर झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. सध्या या योजनेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घट घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार महिलांना या अंतर्गत हा लाभ मिळणार आहे. अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसोबतच अन्नपूर्णा योजनेची देखील घोषणा करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना एका वर्षात तीन गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. या अंतर्गत एका वर्षात राज्यातील पाच महिलांना तीन गॅस सिलेंडरचे पैसे दिले जाणार आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की, लाडकी बहीण योजनेवरच आम्ही थांबलेलो नाही. आमच्या सर्व बहिणी, माता आणि मुली यांच्यासाठी आता आम्ही एका वर्षात तीन एल पी जी गॅस सिलेंडरसाठी पैसे देणार आहोत. हा निर्णय राज्यातील लाखो गरजू आणि गरीब महिलांसाठी फायद्याचा ठरणार आहे. तथापि या योजनेचा शासन निर्णय कधी निर्गमित होणार हा मोठा सवाल आहे. लाडकी बहीण योजनेचा शासन निर्णय सरकारने लगेचच निर्गमित केला. मात्र अन्नपूर्णा योजनेचा शासन निर्णय अजूनही निघालेला नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीआधी या योजनेचा शासन निर्णय जारी होणार का हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे.